या ठिकाणी आपण अनेक बांधवांचं मत जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. तर सर, आपलं नाव काय?
मी सोपान शंकर घोगरे, मी खेड शिवापूरवरून आलेलो आहे. आज जे आरक्षण मिळायला पाहिजे ते गेली कित्येक वर्ष यासाठी आपण भांडत आहोत, पण त्या भांडण्याला अर्थ राहिला नाही. आज राजकारणी कोणताही जरी समाज असला तरी तो समाज पुढे येत राहिला आणि जो तो आपल्या म्हणतात ना पोळीवर तूप ओढून घेत राहिला आहे. त्याप्रमाणे आमच्या ज्या मराठी बांधवांना आज तो शेतकरी आहे, आज माझ्याकडं पूर्वी जर पाच एकर शेती होती माझ्या आजोबा पंजोबा प पंजोबांना, तर आज माझ्याकडं दोन गुंठे देखील शेती राहायला तयार नाही आहे. काय तर ते माझे ब ज्या म म नातवांना मुलाबाळांना जे आता शेती हा व्यवसाय देखील राहिलेला नाही. आणि त्याचबरोबर जर शिक्षणाचा विचार केला तर आज शिक्षण इतकं महाग झालं आहे आणि खाजगीकरण तर इतकं मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्या खाजगीकरणामुळे काय झालं आहे की सरकारी जे शाळा आहेत, कॉलेज आहेत, सगळे बंद झालेले आहेत आणि त्या सरकारी कॉलेजांमधनं जर आमच्या मुलांना शिक्षण मिळत नाही आहे आणि जर शिक्षण मिळत नाही आहे आणि आज ब मोठमोठे धनाढ्य जे राजकारणी आहेत त्यांचे मोठमोठे कॉलेज आहेत आणि त्या कॉलेजामध्ये आमचे गरीब शेतकरी बांधव तिथनं जाणार कसे? कारण त्यांच्याकडे जर शेतीमध्ये मालच पिळ पिकत नसेल, शेती कमी झालेली असेल तर त्या शेतकऱ्याला आणि त्या मुलांना आम्ही शिकवणार काय? आज बाबासाहेबांनी एकच सांगितलं आहे, संघर्ष करा आणि संघर्ष करून लढा. तर तो संघर्ष आम्ही करतोय तर त्या संघर्षाला चांगल्या मार्गाने आज एवढ्या जरांगे पाटलांनी जे सर्वांना शांततेच्या मार्गाने, कुणाला दगड मारू नका, कुणाला काही करू नका, इतक्या शांततेचा जो मोर्चा जो चाललेला आहे, शांततेचा जो मार्गाने चालला आहे, त्या शांततेच्या मार्गाला गालबोट न लागता सरकारने आम्हाला न काही न हे करता त्यांनी आरक्षण दिलं पाहिजे. आत्तापर्यंत आज चार ते पाच दिवस झाले जरांगे पाटील रस्त्याने चालत आहेत. आज त्याच्याबरोबर एवढा मोठा समाज आहे, ह्या समाजामध्ये आम्हाला फक्त मराठी समाजालाच फक्त आम्हाला स लोक साथ देत नाही, पण इतर सगळे समाजाचे आम्हाला लोक साथ देतात. आज ह्या ठिकाणी देखील इतके ओबीसी समाज ते फक्त बोलतायत, पण आज आम्हाला इतक्या चांगल्या प्रकारे सर्व समाज म्हणजे त्या ठिकाणी आपण जसं म्हणतो शिवाजी महाराजांनी बारे बारा बलुतेदार गोळा केले होते, त्या प्रकारे आमच्या जरांगे पाटलांनी देखील बारा बलुतेदार तयार केलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. आणि आज आमची मराठ्यांची संख्या जर पाहायला गेली तर इतकी मोठ्या प्रमाणात आहे आणि तो समाज मागं राहत गेलेला आहे.
आज ज्याची समाजामध्ये म्हणजे काही हे नाही आहे त्या समाजाला तुम्ही ओबीसीतनं ह्याच्यातनं त्याच्यातनं आरक्षण देताय, हे फार चुकीचं आहे. जर द्यायचंच असेल तर सर्वांना द्या, नाही तर कुणाला देऊ नका. आणि हे जे चाललंय खाजगीकरण वगैरे ते सगळं बंद करा आणि सरकारी जसं आमच्या मुलांना वगैरे शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिक्षण मिळत असताना त्यांना नोकरी देखील मिळाली पाहिजे. आज नोकरी देखील मिळत असताना त्या ठिकाणी त्या मा आमच्या मुलांना कमीत कमी त्या ठिकाणी डोनेशन भरल्याशिवाय आणि काही प्रमाणात पैसे भरल्याशिवाय नोकऱ्या देखील लागत नाही आणि सरकारी नोकरी आता मिळणं फार कठीण झालेलं आहे. खाजगीकरणामुळे आमची सर्वांचीच हालत बेकार झालेली आहे. त्याकरता मी एवढं बोलतो आणि थांबतो.
तर या ठिकाणी
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा. मराठा.